आम्ही आमचा महापौर निवडून येईल असं रवींद्र चव्हाण भाजपचे आज म्हटले. एकीकडे युतीची बोलणी सुरू आहे, कोण कसं लढणार आहे हे अद्यापही स्पष्ट नसताना रवींद्र चव्हाण यांनी थेट महापौर आमचा असणार आहे असं म्हटलंय. कसं बघताय या वक्तव्याकडे?
मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या काही जागा ठरवायच्या असतील, महापौर ठरवायचा असेल, याचा सर्वस्वी अधिकार देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या तिघांना आहे. इतरांनी केलेल्या स्टेटमेंटला एवढं सिरियसली आम्ही घेत नाही, कारण की प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना, जे नेते आहेत त्यांना असं वाटतं की आपला महापौर झाला पाहिजे. आम्हालाही वाटतं, आम्ही शिवसेनेचाच महापौर झाला पाहिजे, हा आमचाही आग्रह आहे. परंतु अखेरला निर्णय हे वरिष्ठ नेते घेतील, म्हणून आम्ही जोपर्यंत युती होत नाही तोपर्यंत यावर भाष्य करणं उचित समजत नाही.
पण मग हेच.